राम राम मंडळी, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आमचा टोमॅटोचा दुसरा तोडा सुरू झालाय आणि सकाळी सकाळी महिला मंडळ जे आहे आमचं, त्यांनी टोमॅटो तोडणं सुरू केलंय. आम्ही टोमॅटो तोडायला बाटल्या वापरतो. टोमॅटो तोडताना टाकायलाही सोपे असतात आणि थोडा थोडाच टोमॅटो पिकायला लागलाय, अजून पूर्ण टोमॅटो काही पिकला नाही, म्हणून म्हटलं चला आता आज तोडा करून घेऊ. सकाळी सकाळी सात साडेसातला शेतात आलो होतो. नऊ ते पाच आपली ड्युटी असती, त्यामुळे जे काय करायचं ते सकाळी करायचं. अशा प्रकारे गोदा काकून नानाजवळ टोमॅटोची बॅग दिली टाकून, त्यांना म्हटलं आज तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतोय. तेच म्हणायला लागलं, काय रे तू का अमोल कशाला हे करतोय, कपडे कसे, तुला काय फरक नाही पडत. तर टोमॅटो तोडून असं एकत्र करतो आम्ही आणि त्याच्यानंतर नानानं ती पोतडी जी उचलली आणि आपली डोक्यावर घेतली. अशा प्रकारे आमचा सेंटर पॉईंट असतो, कारण की शेत आमचं साडेपाचशे वरती आणि साडेपाचशे खाली आहे. सध्या तर हे नदीच्या काठाकडे आपण तिथून पोतडी घेऊन आपलं मध्यावर आणावं लागते. ते बाय बाय करून निघालेत पोतडी घेऊन आणि मी समोर येऊन त्यांचं शूट करायला लागलोय. तर अशा प्रकारे सेंटरला आम्ही टोमॅटो आणतो. मेन विषय होता की टोमॅटोचं ग्रेडिंग महत्वाचं असतं. काय आणल्यानंतर क्रेडमध्ये टाकला आणि बाजारात नेला आणि विकला असं नाही होत. टोमॅटोमध्ये ग्रेडिंग करा, क्वालिटी द्या, तरच आपल्या बाजारात आपल्याला एक रुपया काय होणार शिल्लक मिळेल. म्हणजे एक रुपयाचा विषय नाही, जास्तच भाव शिल्लक मिळतो. आल्यानंतर टोमॅटोवर कपडा मारणे, त्यांना साफ करणे. तसंही कपडा मारायच्या अगोदर तुम्हाला दिसतंय टोमॅटोची चककी कशी आहे. तर त्याच्यानंतर त्याची तुम्हाला या बाकीच्या क्रेटमध्ये दिसतंय बघा, मीडियम साईज बाजूला काढली व्यवस्थितरित्या. घरचे मंडळी आमचे कपडा मारून घेत आहे. पहिलाच दिवस होता, त्यांना त्यांची ड्युटी लागली ग्रेडिंग करायला. कधी कधी घरी बसूनही कंटाळा जातं, ते म्हणे आम्ही येतो चिल्ले बल्ले वावरात घेऊन. तर अशा प्रकारे ग्रेडिंग केलं जातं की हा बारीक माल वेगळा काढला जातो, हा प्युअर क्वालिटीचा माल, त्याच्यानंतर हा सडका, त्याच्यानंतर चिरा पडलेला बी माल, कॅल्शियमची कमतरता पडल्यानंतर चिरा पडतात, त्यामुळे कॅल्शियम द्यावं लागतं, ते दिलं आहे आता ऑलरेडी. आणि सुरुवातीचे फळं असतात त्यामुळे हे निघतात असं दोन तीन तोडे खराब माल निघतोच. त्यामुळे ग्रेडिंग करा, मालाला चमकवा आणि बाजारपेठेमध्ये पाठवा. तर अशा प्रकारे आम्ही टोमॅटोला चमकवतो. म्हणजे काय असतं, आपल्या मालाचे प्रेझेंटेशन करणं महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर गाडी लोड करणे आणि अशा प्रकारे आमचा दुसरा तोडा जवळपास त्रेसष्ट कॅरेटमध्ये चिरलेले बारीक जाडे वगैरे मिळून तयार झाला. तर उद्या बाजारपेठ बघू काय नाही ते अकोल्याला जाते मला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.